नमस्कार, मी अर्चना पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ह्या योजनेचा 1 जुलै 2024पासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 15 जुलै 2024पर्यंत हे अर्ज आपण भरू शकतो. 21 ते 60 या वर्ष वयोगटातील महिलांसाठी जरी ही योजना असेल तरी देखील सर्वच्या सर्व महिला या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी ज्या अपात्रता आहेत किंवा कोणत्या महिला या योजनेसाठी अर्ज भरू शकणार नाहीत किंवा जरी त्यांनी अर्ज भरला तरी तो ग्राह्य धरला जाणार नाही, तो मंजूर होणार नाही, तर या संदर्भातली माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. जरी अर्ज भरला तरी सर्वच महिलांना याच्यामध्ये पात्र होता येणार नाही, कारण याच्यासाठी काही अटी शर्ती आहेत, अपात्रता आहेत. तर या अपात्रता कोणत्या आहेत? तर सगळ्यात पहिलं जे आहे तर ते आहे ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. म्हणजे जर कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला आपण काढला आणि त्याच्यावरती जर वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र असेल, तिचा अर्ज या योजनेमध्ये ग्राह्य धरला जाणार नाही किंवा तो मंजूर केला जाणार नाही. दुसरी अपात्रता याच्यामध्ये आहे की ज्या कुटुंबातील सदस्य हे आयकर भरत असतील, म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असतील, तर त्या कुटुंबातील महिला देखील या योजनेसाठी अपात्र असतील. यानंतर तिसरी अपात्रता अशी आहे की ज्या कुटुंबातील सदस्य हे नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर ते निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. याचा अर्थ असा आहे की सरकारी, निमसरकारी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे काही लोक शासनाच्या, केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या किंवा शासनाच्या एखाद्या उपक्रमावरती, एखाद्या मंडळावरती, एखाद्या विभागावरती जर काम करत असतील तर त्यांच्या कुटुंबातील महिला याच्यामध्ये पात्र राहणार नाहीत, त्या अपात्र राहतील. परंतु बाहेरून एखाद्या यंत्रणेद्वारे जर काही स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी जर काम करत असतील तर त्यांच्या कुटुंबातील महिला मात्र यासाठी पात्र असतील, त्या अपात्र ठरणार नाहीत. यानंतर चौथी अपात्रता आहे की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जर जास्त लाभ घेतला असेल तर. याचा अर्थ असा आहे की काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन सुरू असते, तर अशामध्ये जर त्या 1500 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त रुपये जर लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. जर त्यांचं पूर्वीची पेन्शन जी आहे किंवा पूर्वीचा जो लाभ आहे तो 1500 रुपयेपेक्षा कमी असेल, म्हणजे 1000 रुपये असेल तर त्यांना पुन्हा फॉर्म भरता येईल आणि त्याच्यानुसार फरकाची जी रक्कम आहे 500 रुपये, तर ती रक्कम त्यांना याच्यामध्ये घेता येऊ शकते. यासाठी जर अगोदर आपण या योजनेमध्ये कुठल्याही या अथवा शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ घेतला असेल तर तो किती रुपये आहे हे आपल्याला पाहावं लागेल आणि मगच याचा अर्ज भरावा लागेल. या चार अपात्रता आपण पाहिल्या की उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल किंवा कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल किंवा कुटुंबातील सदस्य जर शासकीय, निमशासकीय अगर शासनाच्या इतर कोणत्याही उपक्रमावरती काम करत असेल किंवा एखादा सेवानिवृत्त असेल आणि तो सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल तरीही त्यांच्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या ज्या काही अटी आहेत तर अर्ज भरण्याच्या अगोदर या सर्व पात्रता आणि अपात्रता आपण पडताळून पाहायच्या आहेत. याच्या पुढची जी काही अपात्रता आहे तर ती अशी आहे की जर एखाद्या कुटुंबातील सदस्य हा विद्यमान आमदार किंवा माजी आमदार खासदार किंवा विद्यमान आमदार खासदार असेल तर त्यांच्या कुटुंबातील महिलांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. त्यानंतरची पुढची अपात्रता जी आहे ती आहे की जर एखाद्या महिलेच्या कुटुंबातील सदस्य हा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक किंवा जर सदस्य असेल तर त्यांच्या कुटुंबातील महिलांना या योजनेमध्ये अर्ज भरता येणार नाही. या पुढची अपात्रता अशी आहे की ज्यांच्या कुटुंबामध्ये सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे तर त्या कुटुंबातील महिला देखील अपात्र राहतील. जर कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावे जर चारचाकी वाहन, कोणतेही चारचाकी वाहन हे नोंदणीकृत असेल तर त्या कुटुंबातील महिला देखील अपात्र राहतील. याच्यामध्ये ट्रॅक्टर वगळता इतर कोणतेही चारचाकी वाहन जर कुटुंबातील सदस्यांच्या नावे नोंद असेल तर ती महिला देखील या योजनेसाठी अपात्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी काय अपात्रता आहेत, कोणत्या महिला यासाठी अर्ज करू शकणार नाहीत याची माहिती घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.